आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्हा पत्रकार संघ यांच्याशी संलग्न असलेल्या आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यातील पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन तेवीस मार्च रोजी जीवन मंगल कार्यालय मंचर इथं करण्यात आल्याची माहिती संघाचे पत्रकार डी के वळसे पाटील व कुमार होनराव यांनी दिली आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील व पुणे जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब करणार आहेत. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख ही या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शक सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे, टी व्ही नाईन संपादक उमेश कुमावत, लोकमत वृत्तपत्राचे संपादक संजय आवटे, पराग उद्योग समूहाचे देवेंद्र शेठ शहा, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, रस्ते व विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड, मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, आंबेगाव तालुक्याचे प्रांत अधिकारी गोविंद शिंदे. दुपारच्या सत्रानंतर समारोप कार्यक्रमावेळी माजी खासदार अध्यक्ष म्हाडा गृहनिर्माण संस्था अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव, दैनिक सकाळचे सम्राट फडणीस, भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील ढमढेरे. या कार्यक्रमामध्ये पुढील कार्यक्रमाप्रमाणे सत्कार मूर्ती असणार आहेत. रमेश शेठ येवले, आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई, विष्णू काका हिंगे, सुनील बानखेले, ताराचंद कराळे, रत्नाताई गाडे, सीईओ गोविंद जाधव, मंचर नगरपंचायत, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यातील असंख्य पत्रकारांनी या कार्यक्रमासाठी हेच निमंत्रण समजून उपस्थित राहावं असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील व आंबेगाव तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी सदस्य यांनी केलं आहे. मुख्य संपादक अयूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.